रणभूमीत उतरायचं, मैदान सुद्धा मराठ्यांनीच गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर गुलाल विजय मिळवून मराठ्यांनीच फेकायचा. आता लढाई आर पारची आणि अंतिम. दोन वर्ष झालं मराठा लढतोय. हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची. एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतरवाली सोडायची. यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्रीत मुंबईला पोहोचायचं, मैदान गाजवायचा, विजय मिळवायचा आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा. दोन, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतरवाली सोडायची. यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्रीत मुंबईला पोहोचायचं. एक दोन मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा, मार्ग बदलायचा यावेळेस. दुसऱ्यांना चान्स, दुसरे लय बेजार करायला लागलेत मला, तुम्हाला काय सांगावं आता, दुसरे लय बेजार करायले. ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून. आणि सगळ्यात महत्वातला या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं. ते ठराव ठराव मला नाही करता येत, पण लोक म्हणतात ठराव, आपला ठराव मग मराठा समाज म्हणजे ठराव असं आहे. हे म्हणले का भागो मुंबई, आमचा भागो लगेच सुरू, असा ठराव असतो. काच कोण ठराव होतोय का खापक्याशी लिखेल नाही पडी नाही काहीच नाही. हीच लेखा पडी दांडगी, हे लय अवघड आहे का बा. बघ ना कुठं बसलंय, दिसतंय का तुम्हाला? सगळ्या बिल्डिंगवर लोक आहेत बा, घरावर पत्र्यावर ते झोपलेल्या सांभाळावं, मला तर टेन्शन द्यायला होतं त्याचं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.